नमस्कार. आज दहा ऑक्टोबर, जागतिक मानसिक आरोग्य दिन. हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की मनाचं आरोग्य हे शरीराइतकंच महत्त्वाचं आहे, कारण निरोगी मनाशिवाय जीवनाचा खरा आनंद मिळतच नाही. या दिवसाचा उद्देश लोकांना मानसिक आरोग्याविषयी बोलायला, समजून घ्यायला आणि काळजी घ्यायला प्रोत्साहित करणं. अनेक वेळा आपण शारीरिक आजाराबद्दल सहज बोलतो, पण मनाच्या वेदनांबद्दल गप्प बसतो. पण खरं सांगायचं तर मन मोकळं केलं कीच आरोग्य सुधारतं. आजच्या धावपळीच्या काळात तणाव, चिंता आणि दबाव हे सगळे आपल्या रोजच्या जीवनाचा भाग झाले आहेत. आपण सगळ्यांना सांभाळतो, घर, काम, जबाबदाऱ्या, पण स्वतःचं मन मात्र विसरतो. कधी कधी थोडं थांबून स्वतःला विचारावं, मी खरंच ठीक आहे का? मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी मोठ्या गोष्टींची गरज नसते, पण काही लहान पावलं पुरेसे असतात. दररोज थोडा वेळ स्वतःसाठी काढायचा असतो. मनातलं कोणाशी तरी बोलावं लागतं. मोबाईलपासून, टी व्हीपासून थोडंसं दूर राहा आणि गरज वाटली तर तज्ज्ञांचा सल्ला घ्या. लक्षात ठेवा, मदत मागणं ही कमजोरी नाहीये, ती तुमची ताकद आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, आशाताईंसाठीचा संदेश. आपल्या आशाताई आरोग्यसेविका आणि समाज कार्यकर्त्या, तुम्ही सगळ्यांचं आरोग्य सांभाळता, पण स्वतःच्या मनाची काळजी घेणंही तितकंच आवश्यक आहे. कारण तुमचं मन आनंदी असेल तरच तुमचं काम अधिक प्रभावी होईल. आज जागतिक मानसिक आरोग्य दिनी आपण एक छोटंसं वचन देऊया की आपण स्वतःसाठी आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांसाठी मानसिक आरोग्याचं वातावरण तयार करूया. बोलूया, ऐकूया, एकमेकांनासाथ देऊया. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश पुढे शेअर करा, कारण मानसिक आरोग्य हीच सगळ्यांची जबाबदारी आहे.